वंदे मातरम हा आहे आपला नव भारत आज जेव्हा ऑपरेशन सिंदूर या मोहिमेबद्दल भारतीय लष्करातील माहिती अधिकारी कर्नल सोफिया कुरेशी स्कॉड्रन लीडर योमिका सिंग यांची प्रेस कॉन्फरन्स ऐकली तेव्हा माझा आनंद गगनात मावत नव्हता काल मध्यरात्री आपल्या भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर या मोहिमेला यश आणलंच पण आज पुन्हा एकदा सर्वांसमोर पाकिस्तानच्या मर्मावर हल्ला करण्यात करण्यात आला कारण आमच्या महिला ऑफिसर्सने याबद्दलची माहिती सांगून पाकिस्तानला चांगलीच चपराक चा दिली त्या भ्याड पाकिस्तानी दहशतवाद्यांना कळालं असेल की आमच्या भारत मातेंच्या लेकींच्या मनगटातली ताकद त्यांच्या धमण्यातून जिजाई अहिल्याई राणी लक्ष्मीबाईंचा रक्तवाहात हिंदू स्त्रियांचं कुंकू पुसण्याचं पाप तुम्ही केलं होतं त्याचा बदला घेण्याची ताकद आमच्या लेकींमध्ये आहे आम्हाला कमी समजू नका आज मला कर्नल सोफिया कुरेशी आणि स्क्वाड्रन लीडर योमिका सिंग यांचा प्रचंड अभिमान वाटतो जिओ माय ऑफिसर्स जिओ माय गर्ल्स आणि हो मोदीजी खूप खूप धन्यवाद तुम्ही नारी शक्ती फक्त ओळखलीच नाहीत तर त्यांच्यावर विश्वास दाखवला आणि या लेकींना संधी दिलीत आज तुम्ही नारी शक्तीवर दाखवलेला विश्वास जिंकलाय आणि जिंकत राहणारा जय हिंद जय भारत Thank you